नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण काजू कतलीसारखी दिसणारी आणि अगदी तशाच चवीची शेंगदाणा कतली कशी करायची ते बघणार आहोत. शेंगदाणा कतलीची ही रेसिपी व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित दाखवलेली आहे. यातली प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. यात दाखवल्याप्रमाणे सगळ्या स्टेप फॉलो करून त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणा कतली केलीत तर माझी खात्री आहे तुम्ही अगदी पहिल्यांदाच शेंगदाणा कतली करत असाल तरी अजिबात चुकणार नाही, अगदी परफेक्ट होणार. चला सुरुवात करूया. शेंगदाणे कतली करण्यासाठी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेऊया. हे शेंगदाणे भाजताना थोडी काळजी घ्यावी लागते. कतली करतोय त्यामुळे आपल्याला शेंगदाणे काळपट होऊ द्यायचे नाही आहेत. भाजल्यानंतर सुद्धा अगदी पांढरे शुभ्र दिसले पाहिजेत. म्हणून मग काय करायचं, गॅस लो फ्लेम ठेवायचा आणि उलटण्याने असं सतत हलवत राहायचं. शेंगदाणे असे भाजून घेतल्यामुळे कतलीला रंग खूप छान येतो, अगदी काजू कतलीसारखीच दिसते. शेंगदाणे काळपट झाले तर कतलीसुद्धा काळपट दिसते, म्हणून ही काळजी घ्यायची, शेंगदाणे काळपट होऊ द्यायचे नाही. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेत, पण हे अजिबात काळपट झालेले नाहीयेत. याची सालं अगदी सहज निघतायत, इतपतच शेंगदाणे भाजायचे. आता गॅस बंद करायचा. शेंगदाणे गार होत आहेत तोवर ताटाला तूप लावून घेऊया. लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं. शेंगदाणे गार झालेले आहेत, याची सालं काढून घेऊया. हे बघा, अगदी सहज निघतायत सालं. सालं काढून झालेली आहेत, हे स्वच्छ करून घेऊया. शेंगदाणे अगदी छान भाजले गेलेले आहेत, अजिबात काळे डाग नाही आहेत, अगदी काजूसारखेच दिसत आहेत. मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. हे बारीक करतानाही काळजी घ्यायची, मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, तर पल्स मोडवर किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत शेंगदाणे बारीक करायचे. नाहीतर काय होतं, यातून तेल बाहेर येतं आणि कतली चांगली होत नाही, म्हणून ही काळजी घ्यायची. याची शक्य होईल तेवढी बारीक पावडर करायची. हे छान बारीक झालेलं आहे, यात शेंगदाणे अजिबात राहिलेले नाही आहेत.
आता यात अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडरमुळे याला खूप छान टेक्स्चर येतं आणि चवही छान येते. पण एखाद्या वेळी आपल्याकडे मिल्क पावडर नसेल तर नाही घातली तरी चालेल. यात मी दुसरा कुठलाही इसेन्स घातलेला नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात अर्धा चमचा वेलची पावडर किंवा रोज इसेन्स घालू शकता. आता पॅनमध्ये एक वाटी साखर घेऊया. ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालूया. सुरुवातीपासून गॅस लो फ्लेमच ठेवायचा. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाकाला उकळी आली आहे. पाकाला उकळी आल्यानंतर फक्त एक मिनिटच उकळू द्यायचा. हे बघा, मिश्रण चिकट झालेलं आहे, एक तार दिसतीये. इथे गॅस बंद करायचा आणि थोडं थोडं मिश्रण घालून ढवळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक मिनिटभरासाठी गॅस चालू करायचा. आत्ताही गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. मिश्रण लगेच घट्टसर व्हायला लागतं. हे बघा, मिश्रण एका बाजूला असं गोळा व्हायला लागलंय. हे मिश्रण एकसारखं पडतंय, याला रिबीन कन्सिस्टन्सी म्हणतात. या स्टेजला गॅस बंद करायचा. नंतर एक चमचा तूप घालायचं आणि ढवळत राहायचं. तुपामुळे बर्फीला शायनिंग येतं. त्यानंतर एक पाच मिनिटं हे असंच कढईला लावून ठेवायचं. मध्ये मध्ये परत एक दोनदा असं मिक्स करून घ्यायचं आणि परत कढईतच पसरून ठेवायचं. मिश्रण अजून थोडं गरम आहे, थोडंसं हातावर घेऊन बघायचं. मिश्रण अजून हाताला थोडं चिकटतंय, म्हणजे अजून तयार झालेलं नाहीये. एक मिनिट थांबून बघूया. मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे. हे बघा, हाताला न चिकटता याचा छान गोळा होतोय, म्हणजे कतलीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. हे काढून घेऊया. हे बघा, मिश्रण असं एकत्र येऊन गोळा झालेला आहे. हे ताटावर घेऊया. थोडंसं मळून घ्यायचं.
आता हे लाटण्याने लाटून घ्यायचं. याऐवजी तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्यालाही तुपाचा हात लावून त्यावर लाटलं तरी चालेल. कतली आहे त्यामुळे मी हे थोडंसं जाडसरच ठेवलंय. याला हाताने चौकोनी शेप देऊया. वरती हा चांदीचा वरख लावूया. यामुळे कतली खूप छान दिसते, पण वरखही ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. कतली कट करूया. हा साईडचा पार्ट थोडा काढून घेते, थोडं काढून दाखवते. हे बघा, कतली एकदम सॉफ्ट झालेली आहे. हे थोडं बाजूला ठेवूया आणि कतली कट करूया. तुम्हाला कतली लहान मोठी जशी हवी असेल त्या आकारात कट करा. एक कतली काढून दाखवते. सेम काजू कतलीसारखी दिसतेय आणि ही चवीला सुद्धा अगदी काजू कतलीसारखीच लागते. हे बघा, एकदम सॉफ्ट आणि तोंडात विरघळणारी टेस्टी शेंगदाणा कतली तयार झालेली आहे. एकादशीला ही टेस्टी मिठाई करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.